माझ्या कवितेचं शीर्षक आहे आला थंडीचा महिना. ऋतू उत्साहाचा आहे, नाव तयाचे हिवाळा. ऋतू उत्साहाचा आहे, नाव तयाचे हिवाळा. आला थंडीचा महिना, येतो आनंदा उमाळा. ऑक्टोबर मासे अंती लागे चाहूल थंडीची, मौज मजा करण्यास साथ स्वेटर बंडीची. नाही उन्हाचा तडाखा, नाही भिजणे घामाने. नाही उन्हाचा तडाखा, नाही भिजणे घामाने. थंडी गुलाबी लेऊन अंगी अनोख्या प्रेमाने. लग्न समारंभ यांना येतो भरपूर ऊत. लग्न समारंभ यांना येतो भरपूर ऊत. गोडी गुलाबीने मग नवे जुळतील सूत. गार गारवा हवेचा मन प्रसन्न करतो. सारे जण आनंदाने फेर धरून नाचतो. सारे जण आनंदाने फेर धरून नाचतो. असा हा ऋतू उत्साहाचा आहे, नाव तयाचे हिवाळा. धन्यवाद.